ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. एकदा महाराजांना अभ्यंकर म्हणाले, मला तुमचे मूळ रूप दाखवा. महाराज म्हणाले, जरूर दाखवीन. समाधीनंतर काही वर्षांनी शुद्ध अष्टमीच्या दिवशी रात्रीचे 2:30 वाजले होते. तर अचानक समाधीमधून एक भव्य तेजस्वी व्यक्ती निघाली. 25 फूट त्यांची उंची होती. महिन्याने पुन्हा अष्टमीला त्याच वेळेस त्याच उंचीची एक सुंदर स्त्री प्रगट झाली. त्या स्त्रीने चूल पेटवली, कढईत शेंगदाणे भाजले, अगदी गरम शेंगदाणे तोंडात घातले. ती स्त्री म्हणाली, मी आदिशक्ती आहे, दर्शन प्रसाद खाऊन जाणार आहे. तिचा आवाज स्पष्ट कणखर होता. पुरुष रूप समाधीच्या उजव्या बाजूस गुप्त झाले, स्त्रीरूप डाव्या बाजूस अंतर्धान पावले. एकदा अभ्यंकरांना महाराज म्हणाले, घरात अक्कलकोट स्वामी समर्थांचा फोटो लाव. अभ्यंकर म्हणाले, फोटो तुम्ही दिला तरच मी लावेन, अन्यथा नाही. बेळगावच्या गंधे महाराजांना हगवण लागली. काही केल्या गुण येईना. ते म्हणाले, आता उपाय एकच, महाराजांच्या समाधी मठात मला नेऊन सोडा. जे काही व्हायचे असेल ते तिथे होईल. गंधे हे अगदी स्वामींसारखेच दिसायचे. मठात त्यांची सेवा अभ्यंकर करत होते. एवढ्यात नगरहून एक शेतकरी आला. तो दिसायला अगदी शंकर महाराजांसारखा होता. तो म्हणाला, माझ्या भावाला मुलगा झाला. त्याने समाधीला नवस केला होता, दर्शनाला यायचा. तो बैलगाडीतून मुलाला घेऊन मागून येतो आहे. मी पुढे आलो. तो शेतकरी मठात आल्यावर गंधेंची हगवण पूर्ण पळाली. त्यांना बरे वाटू लागले. प्रकृती पण सुधारली. शेतकरी अभ्यंकरांना त्यांचा पूर्ववृत्तांत सांगू लागला. तो आपला पूर्ववृत्तांत ऐकून अभ्यंकरांना आश्चर्य वाटले. ह्या शेतकऱ्याला हे सगळे कसे माहीत, हे काही त्यांना कळेना. पुढे शेतकरी म्हणाला, आता काही भाऊ लवकर येत नाही, मी जातो, म्हणून निघाला. अभ्यंकरांना गंधे म्हणाले, हे शंकर महाराजच होते. ते ऐकून अभ्यंकर चकित झाले. नंतर गंधे अभ्यंकरांच्या घरी गेले. नैवेद्याचा डबा घेऊन दोघं समाधी मठात आले. गंधेंनी नैवेद्य दाखवला आणि अभ्यंकरांना स्वामी समर्थांचा एक छान फोटो दिला. गंधे म्हणाले, महाराजांनी मला तुला हा फोटो द्यायला सांगितले आहे. अभ्यंकरांना फोटो बघून महाराज असताना झालेली बोलणी आठवली. त्यांना धन्यता वाटली. रात्री समाधी मठावर एक सर्पराज संचार करायचा. त्याच्या मुखात लाल होता. त्या रत्नाच्या उजेडात तो फिरायचा. अनेकांनी तो पाहिला. एकदा मध्यरात्र होते. सर्पराज हिंडत होता. बंदूकधारी शिपायांना तो दिसला. ते प्रकाशामागे धावले. लाल प्रकाश जिकडे जाईल तिकडे गेले.
शेवटी सर्पराज समाधीवर चढला आणि अंतर्धान पावला. ज्याच्या डोक्यावर पृथ्वीचा भार तो काय शिपायांना सापडणार आहे का? त्याला कोण मारू शकणार? एकदा अशाच एका अष्टमीला समाधी मठाच्या मंडपात एक तेजपुंज विशाल भव्य रूप प्रगटले. मारुतीसमोर मंडपात ते मांडी घालून बसले. तिथूनच पाय लांब करून त्यांनी आपले पाय समाधीवर ठेवले. बाबूराव रुद्र आणि अभ्यंकर हा प्रकार पाहत होते. एवढ्यात बाब्या अशी हाक त्या पुरुषाने केली. बाबूरावांनी ओळखले, हा महाराजांचाच आवाज आहे. महाराजच रुद्रांना बाब्या म्हणायचे. त्या पुरुषाने एका हातात बाबूराव रुद्रांना आणि दुसऱ्या हातात अभ्यंकरांना धरले आणि अभ्यंकरांना म्हणाले, माझे मूळ रूप तुला बघायचे होते ना? मी तुला शब्द दिला होता ना? घे पाहून. असे म्हणून तो पुरुष तिथून निघाला आणि पादुकांच्या उजव्या बाजूस गेला. अल्लख असा पुकार केला आणि अंतर्धान पावला. नंतर ती शक्ती प्रगटली आणि पादुकांच्या डाव्या बाजूस जात अल्लख असे म्हणत गुप्त झाली. अभ्यंकरांच्या मनात लख प्रकाश पडला. हे महाराजच मूळ रूप दाखवण्यासाठी आज प्रगटले. 3 वर्षांनी समाधीनंतर अष्टमीला मठात महाराज समाधीवर प्रत्यक्ष निजलेले अभ्यंकरांनी पाहिले. त्यांनी पाय एवढा लांब केला होता की वर टांगलेली हंडी त्यांनी पायाने हलवली. 1959 शनिवारी 4 वाजता मिरजेचे पंडित यांच्या घरी रात्री 11 वाजता महाराज प्रत्यक्ष प्रगट होऊन दोन्ही लोडावर दोन हात ठेवून पाय तिरपे लांब करून झोपलेले दिसले. तसाच फोटो काढला, तो आजही पाहायला मिळतो. समाधीनंतर 12 वर्षांनी हा प्रसंग घडला. पुण्यात महाराजांची समाधी झाल्यावर महाराज इंदोरला दिगंबर राजयोगी यांच्याकडे प्रगटले आणि म्हणाले, माझी पूजा आरती नैवेद्य कर, मी नर्मदेला चाललोय, मला छाटी दे. राजयोगींनी पूजा केली तर महाराजांनी राजयोगींना आज्ञा केली की माझे स्थान वाघोड आहे, नोकरी सोडून ते माझे स्थान सांभाळ. आजही श्रद्धावान भक्तांना महाराजांचे असे रोकडे अनुभव येत आहेत. महाराजांच्या लीला अतर्क्य, अगम्य आणि असीम आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.